अनुष्का संतोष हरदे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळाची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मला म्हणावे काय? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी देवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी लग्न झाले तो काय साधा सुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्य आहे. पूर्वीच्या काळी बा पूर्वीच्या काळी स्त्रियांना उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती व उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती व विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र होते. हे सगळे अनर्थ एक अविद्येने केले. हो हो एक अविद्येने. श्री व मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण मुलगी शिकली तर ती अख्ख्या घराण्याला, जगाला शहाणं करते. धन्यवाद.